छत्रपती संभाजीनगरच्या वेदांत म्हणजेच विट्स हॉटेलच्या लिलावावरून मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती अनेक आरोप करण्यात आले. vedant hotel विकत घेतल्याच्या प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोप झाल्याच्या नंतर लिलावाच्या प्रक्रियेमधून बाहेर पडल्याचं पालकमंत्री siddhant shirsat यांनी जाहीर केलं होतं. मात्र पालकमंत्र्यांचे पुत्र sanjay shirsat यांनी हे जाहीर केलं होतं आणि यानंतर पालकमंत्र्यांचे पुत्र siddhant shirsat यांनी या संदर्भामध्ये अजून प्रशासनाला पत्र दिलेलं नाही आहे. दरम्यान लिलावामध्ये निश्चित झालेल्या रकमेपैकी 25% रक्कम भरण्याची मुदत आज संध्याकाळपर्यंत असणार आहे. कंपनीने अद्यापही पैसे भरले नाहीत. लिलाव झाल्याच्या नंतर लिलावाची 25% रक्कम 30 दिवसामध्ये भरणं हे बंधनकारक आहे. उर्वरित 75% रक्कम पुढील 60 दिवसांमध्ये भरणं बंधनकारक आहे. 30 दिवसामध्ये 25% रक्कम न भरल्यास हा लिलाव रद्द करण्यात येईल आणि अनामत रक्कम जप्त करण्यात येईल. 20 लाख रुपये इतकी अनामत रक्कम देण्यात आली आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.